काल परवा सचिन तेंडुलकर याच्या बॉडीगार्डने आत्महत्या केली. ही बातमी याच्यासाठी वेगळी आहे की सचिन तेंडुलकर आणि याच्यासारखे अनेक सेलिब्रिटी ज्यांना काही तरुण मंडळी आदर्श मानतात, खरं ही तरुण ही लोकं आदर्श आहेत का? यांना आदर्श मानणारे लोकं आदर्श आहेत का? मानणारे आणि स्व समजणारे दोघंही आदर्श आहेत का? असे दोन्ही प्रश्न तयार होतात. कारण अनेक हिरो, अनेक हिरोईन, अनेक मान्यवर, अनेक सेलिब्रिटी जुगार, रम्मी, ड्रीम इलेवन अशा ऑनलाईन जुगाराच्या जाहिराती करतात. मित्रांनो, ही गोष्ट अत्यंत चुकीची आहे की ज्या महाराष्ट्रामध्ये, ज्या भारतामध्ये जुगार खेळणं हे पाप समजलं जातं, चुकीचं समजलं जातं, त्या जुगाराला ही राजमान्यता रा राजमान्यता देण्यासारखी गोष्ट आहे. शासनमान्य जुगार अशा म्हणायची वेळ आलेली आहे. एका जुगारामुळं काय होऊ शकतं हे आपण महाभारताचं युद्ध बघितलेलं आहे, पांडवांचे काय हाल झाले हे सगळं आपण बघितलेलं आहे. असे घराघरात जर एक एक अर्जुन आणि एक एक युधिष्ठिर जर असा घायाळ घायाळ होत असेल तर हे देशासाठी खूप मोठं नुकसान असेल आणि देशाचे अनेक युवक याच्यातून कंगाल होतील, कर्जबाजारी होतील, त्याच्यातून आत्महत्या होतील. अनेक आईवडिलांचं एकुलती एक कमवती मुलं निघून जाऊ शकतात, अनेक महिला विधवा होऊ शकतात, अनेक मुलं निराधार होऊ शकतात. त्यामुळे या ऑनलाईन जुगारावरती बंदी येणं खूप गरजेचं आहे. आणि या ऑनलाईन जुगाराला प्रमोट करणारे हे जे से सो कॉल्ड सेलिब्रिटी आहेत यांनी पैसे मिळतात म्हणून कशाची जाहिरात करावी हे चुकीची गोष्ट आहे. उद्या जर यांच्याच मुलांना असे व्यसन लागलं आणि त्यांच्या घरामध्ये असा प्रकार घडला आत्महत्येचा, त्या दिवशी त्यांचे डोळे उघडल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं. राहिला प्रश्न आता या सचिन तेंडुलकरच्या बॉडीगार्डच्या आत्महत्येचा. मला वाटतं अनेक लोकांनी सचिन तेंडुलकरला डोक्यावर घेतलं आणि एक फळकूट घेऊन इकडून तिकडं धावाधाव करणाऱ्या माणसाला भारत सरकारने महाराष्ट्र भारतरत्न देणं ही केवढी मोठी चूक आहे हे आता तरी महारा भारत सरकारच्या लक्षात यायला पाहिजे. आणि जी व्यक्ती जुगाराचं प्रमोशन करते, ज्या व्यक्तीच्या सोबत सावलीसारखा राहणाऱ्या बॉडीगार्डला आत्महत्या करावी वाटते, त्याच्यावर एवढं मोठं कर्ज होतं, ही जर परिस्थिती या भारतामध्ये निर्माण होत असेल तर सचिन तेंडुलकरनी जनाची नाही मनाची लाज बाळगली पाहिजे आणि एक स्वाभिमानी खेळाडू म्हणून किंवा एक या देशासाठी आपण खेळलो किंवा आपल्याला लोकांनी एवढ्या लोकांनी डोक्यावर घेतलं याची जाणीव ठेवून या ज्या जुगाराची, या रमीची जाहिरात बंद केली पाहिजे आणि तरुणांना आवाहन केलं पाहिजे सोशल मीडियातून त्यांनी की तुम्ही अशा प्रकारच्या कोणत्याही जाहिरातीला बळी पडू नका, कोणत्या प्रकारचा जुगार खेळू नका. आणि अशा प्रकारे ज्या काही तरुणांच्या आत्महत्या झाल्या असतील हे जुगार पक खेळून, मला वाटतं सचिन तेंडुलकरसारख्या ज्या ज्या लोकांनी ह्या सेलिब्रिटींनी या जाहिराती घेतलेल्या आहेत, त्याचे पैसे कमवलेले आहेत, या सर्व लोकांनी या तरुणांचं हे नुकसान भरपाई दिली पाहिजे. आणि या तरुणांना आत्महत्येला प्रवृत्त करण्यासाठीचंच एक काम या लोकांनी केले, कारण यांच्या विश्वासावर किंवा यांना आदर्श मानून लोक हे म्हणतील ते खरं समजतात आणि ते सांगतील तेच धोरण, ते सांगतील ते तोरण असं समजून हे तरुण वागतात आणि त्यांना हे कळत नाही की आपण ज्यांना आदर्श समजतोय ते सगळे विकाऊ आहेत, बिकाऊ आहेत आणि यातले टिकाऊ कोणीच नाही आहे, यांचे वि विचार टिकाऊ नाही आहेत. आणि नाहीतर मला सांगा, नीतिमत्ता, नीतिमूल्य, चारित्र्य हे सगळं असतं, चाल चरित्र चलन व्यवस्थित, तर लोकांनी अशा जुगाराच्या जाहिराती केल्या नसत्या. कारण तुमच्याही घरी मुलं आहेत याचं तरी तुम्ही भान बाळगा. काही लोक दारूची जाहिराती करतात, काही गुटख्याची जाहिराती करतात, काही सुगंधी सुपारी नावाने जाहिराती करतात, कोणी माव्याच्या जाहिराती करतात. हे सगळं चुकीचं आहे मला वाटतं. असे अनेक प्रकरणं आहेत, पण यातलं हे सर्वात गाजलेलं प्रकरण म्हणजे सचिन तेंडुलकरच्या बॉडीगार्डची आत्महत्या. त्यामुळे सचिन तेंडुलकरांना विनंती आहे की त्यांनी भारतरत्न पुरस्कार परत करावा. सोबतच महाराष्ट्र सरकारला एक विनंती आहे की त्यांनी या पोकळ माणसाला किंवा या अशा पैशाला हा लोभी असणाऱ्या, पैशासाठी म्हणजे कोणत्याही टोकाच्या जाहिराती करणाऱ्या, पैशाचीच फक्त आयुष्यामध्ये लालच असणाऱ्या माणसाचा आदर्श म्हणून जो लोकांच्या मना मनामध्ये आदर होता, रिस्पेक्ट होता, तो संपलेला आहे. आणि या माणसाचा, या पैशाच्या लोभी माणसाचा, पैशासाठी कशाही प्रकारच्या चुकीच्या जाहिराती करणाऱ्या माणसाचा या महाराष्ट्र सरकारच्या अभ्यासक्रमातून धडा त्वरित वगळावा अशी प्रकार आमची मागणी आहे. आणि जर सरकारने असा धडा वगळला नाही तर जे कोणी सरकारमध्ये अभ्यासक्रमात याचा धडा ठेवू इच्छितात त्यांना या महाराष्ट्रातील सुजान, निर्व्यसनी तरुण, युवक, युवती आणि पालक धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे सचिन तेंडुलकरांना विनंती आहे की तुम्ही स्वतः समजदार म्हणून, व्यक्ती म्हणून या जाहिराती बंद करा, जाहिरातीमध्ये भाग घेणं बंद करा, भारतरत्न परत करा आणि ज्या ज्या लोकांचं हे रमी खेळल्यामुळे, ऑनलाईन जुगार खेळल्यामध्ये नुकसान झालेले आहे त्या नुकसानाची भरपाई करा. तुम्ही भरपूर पैसे कमवले या तरुणांना फसवून किंवा या तरुणांना चुकीचा आदर्श दाखवून, त्यामुळे यांच्या संपूर्ण नुकसानाची जबाबदारी तुमच्यावरती का टाकू नये आणि तुमच्याकडून ही नुकसान भरपाई का करू नये असं मला वाटतं. त्यामुळे तुर्तास तुम्ही भारतरत्न परत करावा, महाराष्ट्र सरकारने यांच्यावरचा धडा वगळावा आणि महाराष्ट्रातील जनतेने यांना धडा शिकवावा. कारण जुगाराचं प्रमोशन करणं हे कोणत्याही प्रकारे या महाराष्ट्रामध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये तरी समर्थनीय नाही असं मला वाटतं.